तर नमस्कार मित्रांनो, स्वागत तुमचं पुन्हा एकदा नवीन एका व्लॉगमध्ये. आज नववा दिवस. तर काल सार्थक सोबत प्रँक केला. आज आपला अजून काही नक्की नाही. आज काय मी एकटाच आहे. आज आपण हेच करणार आहे, एक रील शूट करू, बाकी काही नाही. ही आमची रूम आहे. या रूमला कलर देणार आहे आज. कलर कोण देऊ माहिती ते? बोलो जुबा केसरी. इकडं तर नाही आहे, इकडं आहे. बोलो जुबा केसरी. जिकडं तिकडं थुकेल, तिकडं तिकडं थुकेल. रूम मालक कंटाळा डायरेक्ट, रूम मालक कंटाळा, रूम मालक कंटाळा म्हणलं डायरेक्ट. सांगू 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 सांगू. इथे बा पलीकडचं बी खात नाही. 2-3 रूम आहे त्याच्या याच्यातले खाते पुच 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 थुकतच राहते, नुसते थुकत राहते जिकडे तिकडे. डायरेक्ट पूर्ण भीतीला रंगून ठेवले. आता आज कलर मारायचा नाही, रूम मालक मारणार कलर. ठीक आहे, आपल्याला बाहेर जायचं आहे, म्हणजे गावात जायचं आहे. आज आपण एकटीच जाणार आहे, कारण की कोणीच नाही सोबत. दोघं झोपेले, दोघं गावाकडे जायले. आपल्याला काय काम आहे तुम्हाला सांगतो मी. आज पण शक्यतो आपण एक नवीन गोष्ट घेऊ शकतो. घेऊ. एवढा प्रॉब्लेम चालू आहे मागं तरी चालूच आहे पेंकी घेणं. नुसते प्रॉब्लेम होत आहे. आपलं रोजचं एक नवीन लफडं राहतं. रोजचं जर नवीन एक लफडं सांगितलं तुम्हाला, एवढे लफडे नुसते नवीन एक लफडं राहतं. पोरीचं लफडं नाही बरं का, अरे का मग म्हणजे आपले कामं अशी तशी कामं आहे, लय मोठी कामं आहे. चला आपण जाऊ आपण बाहेर, दाखवतो तुम्हाला काय काम. खाली कलर द्यायलाच काम चालू आहे इथं खाली. परवा का 2 दिवसाआधी मी आणि टिलूबाई हिंडलो फिरलो होतो, तरी भेटलंच नाही. आता मी एकटा फिरलो, भेटलं आहे. हे बा, मी तिकडं मांग एक दुकानात तिला विचारलं, ते म्हणे नाही. जिकडं पाहिलं तिकडं नाही, जिकडं पाहिलं तिकडं नाही. काय लावलं राव. मी सापडत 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 1.5 ते 2 किलोमीटरला असं रूमपासून, काही भेटणारच नाही राव. कुठं भेटलंच नाही. मी आणलं इकडं भेटेल तर इकडं काही भेटलंच नाही. रिकामा उन्हात आणायचं एवढं लांब आलो. माझ्या आता आताच कपाळात चालल्या. उन्हात आणायचं होतं पाय डायरेक्ट पडतच. इथे भेटलं पाहिजे बुवा आता एवढं हिंडून मी. जे घ्यायचं ते नाही भेटलं पाहिजे, पण हे घेतलं. मी म्हणलं रे आलोच तर घेऊन घ्या आपल्या कामाची. बाई, ज्या कामाला गेलो ते काम झालं नाही.
किती दिवस काल परवा दिवशीपासून, परवा दिवशी हिंडलो मी आणि टिल्याभाई हिंडलो. आज मी एकटा हिंडलो. ज्या कामाला गेलो ते काम झालंच नाही. जाऊ दे आता, सिटीत जावं लागतं काय काय माहिती. एवढं ऊन आहे रे बाबा, लय ऊन आहे. डायरेक्ट मी सालटी निघाला होती, म्हणजे चक्कर येत होती डायरेक्ट. दाखवतो तुम्हाला काय काम आहे ते. इथं चिप्पच आहे त्याला, या इथं, ये इथं हे तुटलं ना माझ्याकडून. सकाळी सकाळीच नुकसान होऊन गेलं. कालच आणलं आणि कालच आज तुटून गेलं. इथं लावू आपण, काय अडचण नाही. हे याचं अनबॉक्सिंग करू, थांबा तुम्हाला दाखवतो त्याचं अनबॉक्सिंग करून. हां, एक लाईट राहतो, चार्जिंग केबल, चार्जिंग लावेली, लाईट राहतो इथं असा, तो पण लावेली. सेल्फी स्टिक आहे, बाकी काहीच नाही घेतलं. सेल्फी स्टिक घेतली, त्याचं पण कारण होतं. ओके, मागणी पडली 150 रुपये, 160 रुपये. हो, हा लाईट आहे आणि चार्जिंग केबल भेटली. या असा लाईट राहतो. ओके, याचा फ्लॅश दाखवतो तुम्हाला. हा एक, हा दोन, एवढंच चांगलं. ऐसा पकडणे का आपलं, किधर जाने का, ऐसा पकडणे का. याला फेविक्विक लावू, याला जोडू आपण, याला जोडू आपण. 2-3 वेळेस बोट चिपकलं माझं ते लावताना. आता ओके लावले. वही घेतली ही सेल्फी स्टिक, याचं काम झालं. हां, तुम्हाला दाखवाच राहिलं पाहिजे केवढी मोठी होती. टान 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 एवढी. ओके, अरे बाप, त्याच्यासारखी ही जर मोडली तर अवघड होईल ना. आता मोडली नाही पाहिजे, आता आरामात वापरावं लागेल. ती काल चुकून मोडली, म्हणजे पडलं माझ्याकडून ते बसवता बसवतच तुटली. काय अडचण नाही. झाली आता ठीक. यमुनेच्या तीरी, यमुनेच्या तीरी काल पाहिला हरी, काना वाजवितो बासरी, काना वाजवितो बासरी, ग माझा काना वाजवी बासरी, काना वाजवी बासरी, ग माझा काना वाजवी बासरी. कसं आहे? भारी ना? भारी ना? आपला आवाज कसा आहे? भारी की नाही? कॉन्टेंट काय लिहा, लय विचार येतो बाबा. जे लिहिले तेच घेऊ. हे एवढे लिहिले, तेच घेऊ. वेळ माणसाला सर्व काही शिकवते, अगदी जगायला सुद्धा. आयुष्यात किती कठीण परिस्थिती आली तरी टेन्शन नाही घ्यायचं. फक्त एक गोष्ट लक्षात ठेवा, आपण जिवंत आहे म्हणजे अजून खूप काही शिल्लक आहे. काढू आपण वरती, रील शूट करू. हे गोरू राहिले, गोराचा आवाज नाही आला पाहिजे फक्त आपल्या याच्या व्हिडिओमध्ये. ठीक आहे, हेच बनवू आपण, दुसरं कशाला. लिहा, लिहून ठेवू, तसं काही अडचणी मी लिहून ठेवतो. रात्रीचं आलो सेकंड शिफ्ट करून तर लिहून ठेवतो. व्हिडिओ एडिट पण रात्रीच करतो, ब्लॉग आणि रीलचं काय लगेच एडिट करून घेतो. काय आजचा दिवस एकट्या एकट्यामध्येच आहे, ते दोघं गेले. ही आपली वही, हा माईक काय आपल्या काही कामाचंच नाही. जीव जायला कुत्र्यागत ऊन लागतं. ही आपली जागा आहे, इथंच कुछ तो करना पडेगा. एवढं ऊन आहे, मीच लवकर आलो काय ऊन आज व्हिडिओ काढायला. आता ओके दिसत असेल. आपलं रील वगैरे शूट करून झालेलं आहे, सगळं झालं. आपण आता खाली जाऊ. ऊन लय लागू राहिलं वरती, केव्हाच मी उन्हातच काढली, काही नाही अडचण नाही. ट्रायपॉडनं खूप सपोर्ट केला आपल्याला. खाली जाऊ आपण आता, लय ऊन लागू राहिलं, थोडं बसू, आराम करू, मग डबल वरती नाही तर सार तर काढले बार प्रँक झाला. इथं बसला मी तिच्या <laughs> मी ती त्याच्यात ते टाकून दिलं होतं हीटर, पाणी पाणी गरम करायचं. घाम आला मला. चला खाली जाऊ आपण. एकदम मस्त शूट झाली. ऊन होतं तरी पण केली, काही अडचण नाही. हे बा आपले साहित्य, आपले साहित्य कलर देणं चालू आहे. आपला आजचा ब्लॉग आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चला भेटू उद्या, रोजच्या रोज भेटत जाऊ आपण, टेन्शन नका घेऊ.